नमस्कार जी.
नमस्कार.
आ, तुम्ही मोदीला वोट देणार का यावाला यावेळच्या इलेक्शनमध्ये?
नाही, बिलकुल नाही.
का म्हणून नाही देणार?
कारण आमच्या मुलांस आमच्या मुलाबाळांना सर्वांना बेरोजगार करून ठेवलं. त्यांच्यासाठी ना नोकरी का नोकरी नोकऱ्या काढल्या नाही, काही नाही. त्यांनी म्हटलं होतं की पहिल्या वेळेस जेव्हा इलेक्शन झालं होतं दोन हजार चौदामध्ये, त्यावेळी त्या कालावधीत त्यांनी म्हटलं होतं की तुमच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये जमा होतील.
हम्म, हम्म.
एकांच्याही खात्यात पंधरा लाख रुपये जमा झाले नाही.
हम्म, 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 हम्म.
हं?
हम्म.
दुसरी गोष्ट, आता दुसरं जेव्हा आता ते गॅरंटी देत आहेत, देणार आहेत, हां गॅरंटी देत आहेत.
नाही देणार आहेत ना ते, गॅरंटी देत आहेत ना ते, गॅरंटी देत आहेत. हम्म.
आम्हाला त्यांची कोणतीही गॅरंटीवर विश्वास नाही,
का म्हणून
कारण त्यांनी पूर्ण कामं फ्लॉप केले आहेत. जेही वादे केलेत काहीच विकास केला नाही.
नाही केलं ना त्यांनी? एवढा विकास केला त्यांनी, त्यांनी ओव्हरब्रिज बनवले, सगळे रस्ते बनवले त्यांनी.
व्यापाऱ्यांच्या जे उद्योगपती आहेत त्यांना त्यांनी समोर आणलं. आमच्यासाठी बेरोजगार आमच्या मुलं जे मुलं बाळं आहेत त्या मुलाबाळांना जे मुलं बाळं आमचे बेरोजगार होत आहेत, शिकून सवरून राशन देत आहेत.
तुम्हाला राशन देत आहे ना, फ्री देत आहे तुम्हाला राशन.
पाच किलो राशन त्यांनाच खायला लावा ना, त्या मोदीला खायला लावा पाच किलो राशन. आम्ही देतो ना, आपल्या घरून देतो.
तुम्हाला शेतीकरिता पैसे देत आहेत अजून.
आम्हाला नाही पाहिजे त्याच्या शेतीसाठी पैसे त्या मोदींचे. आम्ही स्वतः आमच्या मुलांना समजा नोकरी मिळाली तर आम्ही स्वतःच्या पोट भरू, आम्ही आपलं पोट भरू. आमचा मुलगा आमच्या आमच्यासाठी घर तयार करून देऊ शकतो, आमचं पोट भरू शकतो, स्वतःचा पोट भरू शकतो. नोकऱ्या काढणं म्हणा, नोकऱ्या वाटप करणं म्हणा सगळ्या मुलांसाठी.
ते तर गॅरंटी देत आहेत की नोकऱ्या देऊ म्हणून.
पूर कोणती गॅरंटी देऊन राहिलं मोदी? कोणती गॅरंटी देत आहेत मोदी? काही गॅरंटी दिलं नाही त्या मोदीने.
नाही, तुम्ही सरळ सरळ त्यांच्यावर ब्लेम करत आहात.
ब्लेम करत आहात, त्यांनी केलंच ते काम, त्यांनी ते काम केले ब्लेम करण्यासारखे, म्हणून आम्ही त्यांच्यावर सरळ ब्लेम करत आहोत.
हो का?
मी
हां, तुमचं नाव?
मी अनिता डोंगरे, मुक्काम तिगाव, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथील रहिवासी आहे. मी माझा लग्न माझा माहेर आमगावचा आहे आणि माझी सासूरवाडी तिगावला आहे. मी तिगावला आला आली त्याच्यानंतर अंशकालीन कर्मचारी म्हणून तिथे पी एस सीला काम केलं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला काम केले तिथे तीन वर्ष. म्हणजे गो गोपीनाथ मुंडे साहेब होते, त्यांची ती योजना होती, तीन वर्ष काम करायची अंशकालीन कर्मचारी म्हणजे जे पदवीधर होते त्यांनी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे. तर आज मला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार एक, आज तेवीस सुरू चोवीस सुरू आहे, इतके वर्ष झाले तरी पण आमचा अंशकालीन कर्मचारी म्हातारे होऊन गेले.
जी. हम्म, हम्म, हम्म.
सत्तावन्न वर्षात झाले, कोणी छप्पन वर्षाचे झाले, कोणी पचपन वर्षाचे झाले, तरी पण कोणतीही सरकार आणि ही सरकार कोणीच लक्ष नाही देत यांच्याकडे.
तर तुम्हाला काय वाटते, विश्वास नाही का मोदींवरती?
नोकरी
गॅरंटी देतात ना ते?
गॅरंटी देतील, पण केव्हा? अठ्ठावन्न वर्ष साठ वर्षाचे होतील तेव्हा. तेव्हापर्यंत त्यांचे मुलं बाळाचं भविष्य काय, त्यांचं भविष्य काय, ते काय करणार? त्याच आशेवर जगत आहेत. कोणी मरून गेले, मरूनही गेले कोणी, आणि कोणाचे असे वाटोळे होऊन गेले जीवनाचे, तरी पण ही सरकार, आधीची सरकार कोणीच लक्ष नाही दिलं ह्या सरकारने.
मग ह्या वेळेस तुम्ही मोदीला वोट देणार?
मोदीला कसं काय वोट देणार? जे लोकांच्या भलंच करते जी सरकार, लोकांच्या मुला शाळा बंद करा.
नाही देणार. तुम्हाला काय वाटते आता ह्या इलेक्शनमध्ये कोण जिंकून येणार?
शाळा बंद करत आहेत, मुलांची शाळा.
हम्म. हम्म.
मुलांचं भविष्य कुठून सुरुवात होते?
शाळेपासून.
शाळेपासून सुरुवात होते.
बरोबर.
मग आता तुम्ही शाळेच बंद करता तर मुलांना कुठे पाठवाल? मंदिरात पाठवाल?
शाळा बंद केलेल्या आहेत.
केले आहे ना.
बंद बंद होतीलच ना समोर. त्यांच्या शाळेत टीचर आहेत का तुम्ही सांगा? शाळेत टीचर आहेत का? हा, शाळेत टीचर नाही आहेत.
आता तुम्हालाच माहिती आहे, कारण का तुमच्या गावाच्या जवळच शाळे आहेत.
नोकऱ्याच खोल नोकऱ्याच काढत नाही तर टीचर कुठून?
पहिला पहिली ते चौथी पर्यंत एक चार वर्ग आणि शिक्षक किती? एक. एक शिक्षक किती मुलांना पाहणार? हा, एक शिक्षक किती मुलांना पाहणार? मग तिथं शिक्षक भरती झाले पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा, इतके वर्ष झाले शिक्षक भरती नाही, मग मुलं काय शिकतील? आणि समोर त्यांचं भविष्य किती धोक्यात आहे.
नाही, मोदी तर म्हणत आहे की तुम्ही आपले व्यवसाय करा म्हणत आहे, भजियांचे दुकान लावा, भजे त- तळा आणि पकोडे तळा आणि
हा हा,
आम्ही व्यवसाय कोणता करावं?
त्यांचे त्यांचे हम्म.
ज्या वे वेळेस मोदी सरकारनं जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या, ह्या सरकार शरम वाटायला पाहिजे का ह्या ज्या शाळा आहे जिल्हा परिषदच्या, तुमचे माझे मुलं यांचे मुलं, आपण गरीब नागरिक आहो, त्या वेळेला आपण जातो तो शाळेमध्ये.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आज त्या शाळा बंद करून टाकल्या आणि यानं पूर्ण प्रायव्हेटीकरण करून टाकलं.
काही लोक तर म्हणतात ना की शिकून काही फायदाच नाही म्हणतात.
हे भडव्यात, हे कोणाचे भडव्यात? हे मोदीचे भडव्यात, हे मूर्खात. आम्ही गरीब आहो, आमच्यापाशी डोनेशन द्यायला पैसे नाही आहे. का म्हटलं आम्ही त्या प्रायव्हेट शाळेची फी भरू शकत नाही, लाख दोन लाख रुपये. हां, जसं एस एस शाळा आहे, पोद्दार इंटरनॅशनल आहे, हां, असे जे बी जे काही शाळा आहे, हां, गव्हर्नमेंटच्या म्हणजे प्रायव्हेट प्रायव्हेट शाळा ज्या आहे, एस एस, पोद्दार इंटर इंटरनॅशनल, खूप काही शाळा आहे अशा, हां, एस एस वगैरे जे काही आहे.
जी जी जी. मोठमोठ्या शाळा आहेत त्या. हम्म. प्रायव्हेट शाळा आहेत. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, मोठमोठ्या शाळा आहेत. हम्म, हम्म, हम्म.
हां, आम्ही गरीब लेकरं आहो, माणसं आहो, आम्ही आमच्या मुलाबाळांना शाळा शिकवू शकत नाही, काहून आम्ही त्याची फीज भरू शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
जेव्हा मी स्वतः पंधरा वर्षाचा होतो, आमच्या ढुंगणावरती ठिगळं होते त्या काळात.
हम्म, हम्म.
थांबा थांबा, हां,
ठीक आहे, खूप बोलले तुम्ही. म्हणजे आता मोदी हां.
ह्या सरकारला, हे सरकार साली चिवतागिरी सरकार आहे, आपलं चिवता म्हणत आहे, देत का आहे पाच किलो तांदूळ आणि गहू, याच्यावर तो मूर्ख म्हणत आहे, यांच्यावर विश्वास करायचा नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. ठीक आहे, ठीक आहे. हम्म, हम्म. ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचा तोच म्हणणं आहे, आम्ही मोदीला वोट देणार नाही, मोदीला वोट देणार नाही, आपल्या बाबालाच वोट देणार आम्ही.
शेवटी काय म्हणणं आहे तुमच्या? कोणाला वोट देणार? हो, तुमचं काय म्हणणं आहे? कोणाला वोट देणार?
त्यांना वोट देऊ, आपल्या बाबांना वोट देऊ आम्ही.
आपल्या बाबांनाच वोट देऊ आम्ही.
ओके ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
आमच्या बाबामुळे आम्ही समोर गेलो,
त्यांच्यामुळेच आमचा उद्धार झाला आणि त्यांच्यामुळेच
उद्धार झाला आमच्या नातू
तेच आमचे उद्धार करते आहेत आणि आणि उद्धार रा- उद्धार करते राहतील समोर.
आमचा समोर उद्धार, तेच आमचे उद्धार करते राहतीलही समोर ते.
आणि ते
आणि जे पाच किलो राशन देत आहेत ना मोदींना म्हणा, आम्ही गरीब लोक आम्ही गरीब लोक पाच किलो राशन त्या मोदीला देत आहोत खाण्यासाठी. त्यांना खा म्हणा तो राशन,
धन्यवाद
पाच किलो
जो राशन आम्हाला
धन्यवाद
एक महिना पुरणार का सांगा तुम्ही?
देत आहे तो मोदी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पुरणार नाही. आम्ही बाबाला वोट देणार.